नमस्कार, ॐ भक्ती परिवारात तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. श्री मल्हारी अष्टक. त्रैलोकी मणिमल दैत्य सकळा अजिंक्य झाले मही, तेही ब्राह्मण होमध्वजे विध्वंसिले सर्वही. आला ते समयी सदाशिव स्वयं सोडूनी ब्रह्मांड हो, तोहा पाहू चला कृपा जलनिधी मल्हारी म्हाळसाकांत हो. संगी घेऊनी सप्तकोटी गण हो, आला असे भूतला, khanderaya म्हणून या प्रगटला अद्भुत त्याची लीला. संबोधे मनी मल्ल मर्दोनिया केला पहा उंच हो, तोहा पाहू चला कृपा जलनिधी मल्हारी म्हाळसाकांत हो. घेता अवतार दुष्ट दमुनी सद्भक्त रक्षियले, गायी ब्राह्मण होम हवने हे धर्म संस्थापिले. कीर्ती गाती भृगुमुनी जनसत्ता सत्कीर्ती उदंड हो, तोहा पाहू चला कृपा जलनिधी मल्हारी म्हाळसाकांत हो. संतोषे जन सर्वदा उधळीती भंडार देवावरी, झालासे विजयी म्हणून दिवट्या लावूनी प्रेमरी. केला वास शिवे तळ्या उचलिल्या निर्दाळिले लंड हो, तोहा पाहू चला कृपा जलनिधी मल्हारी म्हाळसाकांत हो. प्रारंभी स्थळ प्रेमरी तदुवरी पालिसा आला असे, नलदुर्ग तिसरे विशेष चौथे जेजुरीचे असे. ऐसिया जवस्थानका विरतो पृथ्वीत नवखंड हो, तोहा पाहू चला कृपा जलनिधी मल्हारी म्हाळसाकांत हो. शोभी दिव्य कला सुरंभ पिवळा आपाद पर्यंत हो, झाले लोचन पाहता मुखराशी तो म्हाळसांत हो. अश्वारूढ करी स्वतंत्र झळके शस्त्र अखंड हो, तोहा पाहू चला कृपा जलनिधी मल्हारी म्हाळसाकांत हो. ऐसिया कुलदैवता नमुनिया जो नित्य भावे भजे, त्याला काय उणे नमाघात सदा अद्याप्तही देईजे. दाता देईल भक्ती मुक्ती समान वारुणी पाषांड हो, तोहा पाहू चला कृपा जलनिधी मल्हारी म्हाळसाकांत हो. मल्हारी अष्टक जो पडेल अथवा ऐकेल अत्यादरे, त्याचीही कळीकाळ दास्य करोनिया राहील हे तो खरे. तोहा पाहू चला कृपा जलनिधी मल्हारी म्हाळसाकांत हो. श्री मल्हारी अष्टक संपूर्ण. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करू शकता, शेअर करू शकता. ॐ भक्ती परिवारात तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईबही करू शकता. बाजूची नोटिफिकेशनची बेल देखील दाबू शकता, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ टाकताच तुम्हाला लगेच कळेल. धन्यवाद.